दिवस पूर्ण झालेत. काय सध्या देशभरामध्ये परिस्थिती आहे आपण बघूयात त्याबद्दलच्याच घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटबंदीचा निर्णय जाहीर केल्यानंतर लोकांना जुन्या नोटा बँकेत भरण्यासाठी 30 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती आणि ही मुदत आता आज संपतीये. यानंतर 10 पेक्षा जास्त 500 किंवा हजाराच्या नोटा बाळगणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. पंतप्रधानांच्या या निर्णयानंतर लोकांनी जुन्या नोटा बँकांमध्ये जमा करण्यासाठी एकच गर्दी केली आहे. काही धनाढ्य लोकांनी तर आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा जुन्या नोटा बँकेत जमा करण्याचे प्रयत्न केले. गेल्या 50 दिवसांच्या कालावधीत मोठ्या प्रमाणावर पैसे बँकेत जमा झालेत. आता रिझर्व्ह बँकेनं नव्या नोटा चलनात आणल्यानंतर तुटवडा सुद्धा बऱ्यापैकी आटोक्यात आला. यामुळे यापुढे जुन्या नोटा बदलून मिळणार नाहीयेत. अखेरच्या दिवशी सुद्धा बँकांमध्ये या नोटा बदलण्यासाठी आज भरपूर गर्दी होण्याची शक्यता आहे.